Hello everyone, welcome to back my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपलं वजन जास्त झालेलं आहे, वजन कमी होत नाही. वजन वाढलं की बरेच लोक टोमणे मारतात. सुटलेलं पोट, मांड्या, कमरेचा वाढलेला घेर, शिवाय वाढलेल्या वजनामुळे गंभीर आजारांना आपल्याला सामना करावा लागतो. वजन कमी करण्यासाठी व्यायाम आणि डाईटकडे विशेष लक्ष द्यायला लागते. मुख्य म्हणजे जर आपण फक्त व्यायाम करून डाएट फॉलो करत नसाल तर वजन वाढू लागतं. आजकाल व्यस्त जीवनशैलीमुळे अनेकांना व्यायाम करायला वेळ मिळत नाही. जर आपण बैठे काम करत असाल तर आपण घरातील काही कामे करून वजन कमी करू शकतो. तर पहिलं म्हणजे स्वतःचे कपडे आपण स्वतः धुणे. आजकाल प्रत्येक घरात वॉशिंग मशीनचा वापर होतो. मशीनमध्ये कपडे झटपट धुतले जातात. शिवाय यामध्ये काही विशेष मेहनत घ्यावी लागत नाही. पण जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर वॉशिंग मशीनचा वापर न करता हाताने कपडे धुवा. हाताने खाली बसून कपडे धुतल्याने संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो, ज्यामुळे अधिक प्रमाणात कॅलरीज बर्न होतात. त्यानंतर म्हणजे घरातील साफसफाई करणे. जेव्हा तुम्ही व्हॅक्यूम क्लीनरचा वापर करता तेव्हा अर्ध्या तासात जवळपास 99 कॅलरीज बर्न होतात. तेव्हा तुम्ही हाताने लादी पुसता, हाताने घरातील क्लिनिंग करतात तेव्हा पूर्ण मसल्स रिलॅक्स होण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही साबण आणि पाण्याने डीप क्लीन करता तेव्हा 135 ते 200 कॅलरीज कमी होतात. हा व्यायाम उत्तम आहे, ज्यामुळे कॅलरीज सहज कमी होण्यास मदत होते. त्यानंतर म्हणजे गार्डनमध्ये आपला वेळ घालवणे. गार्डनिंग हा एक व्यायामाचा प्रकार आहे. माती खणकामापासून ते रोपट्याला पाणी देण्यापर्यंत प्रत्येक स्टेपमध्ये व्यायाम होतो, ज्यामुळे अधिक प्रमाणात कॅलरीज बर्न होतात. मुख्य म्हणजे गार्डनिंग करताना आपल्याला पूर्ण बॉडीची हालचाल होते. ज्या स्त्रिया शेतात काम करतात गावी, तर त्यांची बघा जास्त प्रमाणात तब्येत नसते. पण ज्या शहरामध्ये राहतात त्यांची बघा जास्त प्रमाणात तब्येत असते, कारण का सगळे काम असं हालचालीचं नसतं, एका जागेवर बसून सगळी कामं असतात आणि शरीराची हालचाल होत नाही, त्यामुळे आपलं शरीर लठ्ठ होतं, तब्येत होते. त्यानंतर म्हणजे आपण आपलं बेडशीट चेंज करतो तेव्हा काय होतं, 180 ते 300 कॅलरीज आपल्या बर्न होतात. हा सुद्धा एक प्रकारे आपला व्यायामच आहे की आपण आपलं सगळं काम स्वतःचं स्वतः करतो, दुसऱ्यावर डिपेंड राहत नाही. तो पण आपला एक व्यायामच आहे. त्यामुळे आपल्या कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. समज घराच्या आजूबाजूला आपलं लॉन्स असेल किंवा गार्डन असेल किंवा झाडं असतील, आपण कुंड्यांमध्ये लावतो, तर त्याची साफसफाई केली किंवा घरातली साफसफाई केली तर 120 ते 178 कॅलरीज कमी होण्यास मदत होते.
त्यानंतर आपण घरामध्ये जेवण झाल्यानंतर लगेच असं बसून नाही राहायचं. जर घरामधली आपली आवराआवर केली, झाडून काढणे, जेवलेली जागा पुसून घेणे, भांडी घासणे, तर ही हालचाल पण एक प्रकारे व्यायामच आहे. तर त्याने 300 कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. आपल्याला आपलं शरीर निरोगी ठेवायचं आहे, त्यामुळे आपणच स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. आपण हालचाल केली पाहिजे किंवा आपल्यामध्ये प्रत्येक दिवशी चेंजेस केले पाहिजे, तरच आपलं शरीर निरोगी राहणार आहे आणि आपण पण निरोगी राहणार आहे. जर तुमच्या लॉन्स असेल किंवा असं आपण कुंडी वगैरे त्याच्यामधून झाडं वगैरे लावतो, तर त्या झाडांना रोज पाणी देणं, त्यामध्ये गवत आले का काय ते पाहणं. गावाला तर स्त्रिया कामं करतातच, तर त्यांची पण एवढी जास्त तब्येत नसते, पण शहरामध्ये जास्त हालचाल नसल्यामुळे आपल्याला लठ्ठपणा येतो. तर त्यामुळे मी सांगते की आपल्या कुंड्यांमध्ये जे रोपटे आले आहे त्यांना पाणी द्यायला हवं. ते काम करून तुम्ही 139 ते 200 कॅलरीज बर्न करू शकता. त्यानंतर म्हणजे मुलांसोबत जेवढा वेळ आपल्याला देता येईल तेवढा वेळ आपण मुलांसोबत द्यायचा. त्यामुळं काय होतं, आपल्या शरीराचं खूप खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात व्यायाम होतो, एक्सरसाइज होते मुलांसोबत आपला वेळ घालवल्यामुळे. जर तुम्ही अर्धा तास मुलांसोबत रोज खेळलात तर 120 ते 180 कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. आणि आपल्याला तर असं रोज एक्सरसाइज करण्यासाठी वेळ भेटत नाही रोजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये, तर मुलांसाठी थोडा वेळ, थोडा घरासाठी वेळ दिला तर मुलं पण खुश राहणार आहे, आपलं घर पण स्वच्छ साफसुथरं राहणार आहे. यामुळे आपल्याला जास्त काम असल्यागत पण वाटणार नाही आणि आपण पण छान तजेलदार असं राहणार आहे. त्यानंतर म्हणजे चढ उतार करणे किंवा बाहेर फिरायला जाणे. वजन कमी करण्यासाठी पायऱ्यांचा व्यायाम करणे खूप गरजेचं आहे. जर आपण नियमितपणे 10 ते 15 मिनटं पायऱ्या चढ उतार केला तर नक्कीच आपलं वजन कमी होईल. शिवाय पूर्ण शरीराची हालचाल होईल. मुख्य म्हणजे व्यायामामुळे आपले मसल्स असतात त्या अधिकच बळकट होण्यास मदत होते. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.